नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आपला आजचा विषय आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं 21, 51 किंवा 108 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण कसे करायचे, हे पारायण करताना आपल्याला कोणते नियम पाळायचे, कोणत्या अटी पाळायच्या आणि पारायण कोणी करायचं, किती दिवसांमध्ये करायचं, पारायण करताना कुठल्या बाबी लक्षपूर्वक व्यवस्थित झाल्या पाहिजे, या सगळ्यांची माहिती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र सारामृताचं पारायणाविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला छान छान आध्यात्मिक माहिती मी जरूर देण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्या जीवनामध्ये ज्या कुठल्याही समस्या असेल, कुठलंही दुःख असेल, त्या दुःखावर आता जर आपल्याला काही आजार झाला, खोकला झाला, सर्दी झाली, ताप आला, तर आपण डॉक्टरांकडे जातो. खोकल्यासाठी वेगळं औषध असतं, सर्दीसाठी वेगळं औषध असतं, तापासाठी वेगळं, म्हणजे प्रत्येक समस्येनुसार त्याचं औषध असतं. पण आजची ही जी सेवा आहे, व्हिडिओमध्ये मी जी सांगणार आहे, ही सेवा प्रत्येक आणि प्रत्येक समस्येवर आपल्याला चालणार आहे आणि सगळ्यात छान आणि खूप सोपी सेवा आहे महाराजांची. आपल्या संततीविषयी काही प्रश्न असेल, आर्थिक समस्या असेल, मुलांविषयी काही प्रश्न असेल, घरामधले वादविवादाविषयी प्रश्न असतील, थोडक्यात मुलं नीट वागत नसेल, आईचं मुलाचं पटत नसेल, वडिलांचं मुलांचं पटत नसेल, थोडक्यात आजाराविषयी समस्या असेल, थोडक्यात जीवनामधली कुठलीही समस्या असो, ही सेवा त्यावर रामबाण असा उपाय आहे. आणि तुम्हाला सांगायला काहीच हरकत नाही की माझ्या जीवनामधल्या ज्या काही समस्या होत्या, असं नाही की माझ्या जीवनामध्ये समस्या आल्या नाहीत, माझ्या जीवनामध्ये देखील भरपूर खूप खूप समस्या आल्या आहेत आणि येतही आहेत. पण ही जी मी सेवा, ह्या ज्या सेवा केलेल्या आहेत मी, या सेवेचे मला खरंच खूप छान अनुभव आलेले आहेत. पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी महाराजांचे मला आलेले अनुभव आणि साक्षात आलेले अनुभव, अगदी ते अनुभव सांगताना डोळ्यामध्ये पाणी येतं, इतके छान आणि सुंदर अनुभव मला महाराजांचे आलेले आहेत, ते मी तुमच्यापर्यंत एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करीन. तुर्तास आपण बघून घेऊयात की श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र सारामृताचं पारायण, मग ते 21 असो, 51 असो किंवा 108 असो, कसं करायचं.
आणि उद्यापासून आपलं नवीन वर्ष सुरुवात होत आहे. नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही या सेवेने करू शकता किंवा तुम्हाला कुठल्याही समस्येवर जर तुम्हाला काहीच सेवा करायची नाही आहे तर तुम्ही ही एकमेव सेवा अशी आहे की या सेवेने आपल्याला आपली कुठलीही समस्या दूर म्हणजे दूर होतेच. तर 21 चरित्र सारामृताचं पारायण आपण करू शकतो किंवा 51 करू शकतो किंवा 108 करू शकतो. मी तर म्हणेल जीवनामध्ये तुम्ही किंवा वर्षातून 2 वर्षातून 3 वर्षातून एकदा का होईना 108 पारायणं जरूर करा. तर पारायणासंबंधीचे नियम काय आहेत ते जाणून घेऊया. कुठल्याही पारायण करणाऱ्या व्यक्तीने कडक हा मांसाहार वर्ज्य करायचा, नॉनव्हेज अजिबात खायचं नाही, हा नियम आवर्जून पाळायचा. जर तुम्ही मांसाहार करत असाल आणि स्वामी सेवा करत असाल तर ही सेवा होईपर्यंत आपल्याला नॉनव्हेज कंप्लीट म्हणजे बंद करायचं आहे. असं म्हणायचं नाही की मी पारायण केल्यावर खाल्लं तर चालेल का वगैरे, नाही. मांसाहार कंप्लीट बंद म्हणजे बंद. आता तुम्ही म्हणाल आमच्या घरामध्ये मी पारायण करले, इतर घरातल्या इतर व्यक्तींनी खाल्लं तर चालेल का, घरात केलेलं तर चालेल का? काही हरकत नाही, आपण कोणाला नियमात ठेवू शकत नाही. आपण पारायण करतोय तर नियम हे फक्त आपल्यापुरतीच आपण पाळायचे. घरातल्या इतरांनी खाल्लं तर खाऊ द्या, पण तुम्ही जर पारायण करत असाल तर पारायण करायचे नाहीत. आता 21 दिवसांचं पारायण कसं करायचं? पारायण करताना नेहमी संकल्प वेळेचा त्यामध्ये उल्लेख करायचा नाही की मी 21 दिवसांमध्ये पारायण करेल म्हणून, कारण कधी कधी काहीही अडचण येऊ शकते आणि त्या दिवशीचं आपलं पारायण राहू शकतो. त्यामुळे त्यांना महाराजांना संकल्प करताना नेहमी मी तुमचे 21 पारायण करते आहे आणि तुम्ही लवकरात लवकर माझ्याकडून हे पारायण पूर्ण करून घ्या आणि माझी इच्छा पूर्ण करा, यापेक्षा तुम्ही सतत माझ्यासोबत राहा अशी मागणी अवश्य करा. तर 21 दिवसांचं पारायण तुम्ही 11 दिवसांमध्ये करू शकता, म्हणजे सकाळी एक पारायण आणि संध्याकाळी. आता पारायण एक पूर्ण पाठ म्हणजे संपूर्ण चरित्राचं वाचन. आता त्यातले काही 3 अध्याय आता 3 अध्याय नंतर असं करायचं नाही, आपल्याला संपूर्ण एका बैठकीत एक पारायण पूर्ण करायचं आहे. जर तुम्हाला लवकरात लवकर 21 पारायणं पूर्ण करायची असतील तर तुम्ही दिवसाचे 2 पारायणं करू शकता. स्वामी सेवेमध्ये आपल्या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये एक छोटी स्वामीचरित्र सारामृताची 700 श्लोकी लहान पोथी आली आहे, तुम्ही त्या पोथीचं देखील पारायण करू शकता. तर हे झालं 21 पारायणाचं. 51 पारायणाचं देखील असंच, जर तुम्ही दिवसाचे 2 पारायण केले तर 51 म्हणजे 25, 25, 26, 26 साधारण 26 ते 30 दिवसांमध्ये तुमचं पारायण पूर्ण होईल. आता जर तुम्हाला पारायण करताना बाहेरगावी जायचं असेल तर काय करायचं? तर बाहेरगावी जायचं असेल तर तुम्हाला जर सकाळी जायचं असेल तर सकाळी तुमची सेवा करून बाहेर जा, परत येत असाल तर आल्यावर सेवा करा, पण सेवेमध्ये खंड पडू देऊ नका. जर मध्ये जर अतिशय अर्जंट अशी जर एखादं काही काम आलं, जसं तुम्हाला लग्न आलं किंवा काही, तर तेवढे तो 2-3 दिवस खंड पडून मग तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. यामध्ये आपला मासिक धर्म आला तर ती तर नैसर्गिक क्रिया आहे, त्याला खंड म्हणता येणार नाही, तेवढे ते दिवस सोडून आपल्याला आपली सेवा खंड न पडता पूर्ण करायची. आता 108 पारायणाचं देखील असंच आहे. 108 पारायणं तुम्ही एक तर 108 दिवसांमध्ये करू शकता किंवा एक दिवसामध्ये 2 असे संपूर्ण पाठ करू शकता. आता तुम्ही म्हणाल की ह्या पारायण करण्यासाठी पूजा मांडणी काही करायची असते का? तर पूजा मांडणी वगैरे काहीही करायचं काम नाही. फक्त आपल्याला एक करायचं आहे की ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात कराल त्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करून आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये एक नारळ, त्या नारळावर 2 विड्याचे पानं, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी इतकं ठेवून आपल्याला महाराजांजवळ आपली जी काही इच्छा मनोकामना आहे किंवा तुम्ही त्यांच्या आशीर्वादासाठी हे सेवा करत आहे असं त्यांना बोलून तो नारळ आपल्या देवघरात एका बाजूने ठेवून द्यायचा किंवा जर जागा असेल तर महाराजांच्या समोर ठेवायचा. नारळाची शेंडी ही महाराजांकडे करून ठेवायची. तर असं हे अतिशय छान आणि कुठलीही समस्या असू द्या तुमची, फक्त जर तुम्ही